पाहतो, विशेष करून सुशिक्षित वर्गात अनास्था वाढत चालली, अश्रद्धा वाढत चालली, कारण माहिती नाही आणि दिसायला उदाहरण दिसत नाही समोर. आदर्श आहेत ते सगळ्यांपुढेच असतात, पण माणूस बदलायचा असेल तर उदाहरणं पाहिजेत. आपल्या आपल्या मोहल्ल्यात कोणीतरी पाहिजे ज्याच्याकडे पाहून, आपल्या घरात कोणीतरी पाहिजे ज्याच्याकडे पाहून आपलं आचरण बदलतं. हे प्रशिक्षण समाजाचं करणं, ह्याच्याकरता आपल्याला काळ बदलला तसा आपली परंपरा, आपल्या आपल्या कर्मांची पद्धत वगैरे वगैरे सगळी कायम ठेवून, ती शुचिता कायम ठेवून तपश्चर्या आपल्याला करावीच लागेल. आणि धर्माची सुरुवात तपश्चर्येतून होते, तपश्चर्येतून शुचिता येते, शुचितेचा करुणेशी संगम झाला म्हणजे मग ब्राह्मी स्थिती येते आणि ब्राह्मी स्थिती आल्यावर सत्य प्राप्त होतं. या चार चौकटीमध्ये ज्यांचे क्रियाकलाप चालतात ते धार्मिक. तर जी काय आपली परंपरा आहे ती या चार मूल्यांच्या चौकटीत म्हणजे धर्माने चालणारी आता आहे की नाही, नसेल तर काय बदललं पाहिजे, काय बदलायला नको, काय शाश्वत आहे, काय, हा सगळा निर्णय करून आज समाजाला याचा आचरणात्मक अर्थ समजावून सांगितला पाहिजे. कुटुंबामध्ये आपण यजमान आहोत, आपण पुरोहित आहोत. पुढे जरा आणखी पुढचं पाहून हिताचा विचार करणारा पुरोहित असतो. हितसाधनाच्या कामामध्ये समाजाचा पुढे चालून नेतृत्व करणारा पुरोहित असतो. आपला घरांशी कुटुंबाशी संबंध येतो निरनिराळ्या कर्मकांडांच्या निमित्ताने. हे विषय बोलले पाहिजेत. सत्यनारायणाची कथा सांगायची तर पोथीत जी आहे ती सांगूच, वाचूच आपण, पण काही त्याच्यावर भाष्यही केलं पाहिजे आजच्या परिस्थितीच्या प्रकाशामध्ये. असं करताना मी काही गुरुजींना पाहिलेलं आहे, म्हणजे ऐकलेलं आहे. तर नेहमीची जी कथा आपली असते ती पुष्कळांना माहिती असते, त्याच्यामुळे लोक बसतात नाही बसत, पण असं सांगायला लागलं की सगळं कुटुंब येऊन बसतं आणि ते ऐकतं, कारण रोजच्या त्यांच्या जीवनाशी त्याचा संबंध असतो. श्रद्धा आहे त्यांची, पण ज्ञान नाही आहे. तर ते सोप्या व्यावहारिक स्वरूपात जेव्हा समोर येतं तेव्हा ती घ्यायची त्यांची इच्छा आहे. आणि म्हणून अशा प्रकारचं परिवर्तन समाजाच्या व्यवहारात आणणारं प्रबोधन हे आपल्या या वेदज्ञानाच्या आधाराने करणं. जसं आत्ता महाभारतातली गोष्ट सांगितली, कर्तव्य काय आहे ब्राह्मण वर्गाचं, अशा पद्धतीने सुगम रीतीने सामान्य समाजापर्यंत पोचलं पाहिजे, कुटुंबा कुटुंबात पोचलं पाहिजे, म्हणजे त्याची परंपरा चालू राहील. घरी मुलगा बारा वर्षाचा होतपर्यंत घरचं सगळं घेतो आणि त्यामुळे त्याची प्रवृत्ती बनते. मग तो किती इकडे तिकडे भटकला तरी वाहून जात नाही, तो परत येतो. हे संस्कार घरातले असतात.